आले आले आंबे.
घे घे सोजस.
हे सगळे आंबे कोण खाणार?
कोण खाणार आहे हे? तू खाणार आहे?
हम्म कसे खाते बघ, खाते बघ आंबा. हे पा दादा खाल्ला पटापट.
तिथेच टाक, चालेल, याच्यातच ठेव साईडला.
नमस्कार मित्रांनो, मी सुहास आणि तुमचं आपल्या SuhaShruti चॅनलवरती स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता माझ्या आजूबाजूला की मी तुम्ही ओळखू शकता की मी कुठे आलो आहे ते. मी आलो आहे कोकणामध्ये, विजयदुर्गामध्ये, आपल्या म्हणजे माझ्या सासरवाडीत, नीलमच्या माहेरी. तर काही दिवस सुट्ट्या काढून इकडे आलो आम्ही सर्वजण फॅमिली. तर मित्रांनो, ही पूर्णपणे कोकण सिरीज होणार आहे आणि आम्ही खूप ठिकाणी फिरायला जाणार आहे, खूप धमाल मस्ती करणार आहोत. तर तुम्ही ही धमाल मस्ती नक्की बघा. काय बोलतो जेनू? काय आंबा? मला मी नंतरला खाईल बाबू, तू खाल्लास ना? तर इकडे आंब्याचा साठा टाकलाय माझ्या सासूने, म्हणजे मावशी सासूने. हा बघा.
या तुमच्यासाठी उपवास आहे ना, फणस कापते.
<laughs> उपवास आला फणस चालतो.
हा मग कापा कापा कापाच कापाच आहे.
कुठला आहे? कापच खातोय मी. तर या फणस खायला. मग आंबे खाल्ले, आता फणस.
नाही, हिला म्हटलं खायचंय,
हे काय हाताला काय लावते?
तेल लागते बोल,
का तेल का लावतात?
चिकटत ना म्हणून बोल.
हा
<laughs> बघू दे आधी गोड आहे का. हम्म बोल.
हम्म हम्म
हम्म छान आहे. चाव तो बारका नाही असा ओढायला, थोडं थोडं चावून खा. हम्म
छान आहे.
कसं आहे तुला? घे तुझे हे आंबा बघ, पाया बियांना काय प्रकार आहे ग.
हम्म, मस्त आहे. फणस खात ना मी बरं का, कापा खातो, कापा माझा फेवरेट आहे.
आणि तुला झोप आली. हा तू गाडीत झोपली नाही ना बिलकुल? जरा पण झोपली नाही?
काय झालं जेनू?
दे ना माझ्याकडे मी खाते.
दादा फणस नाही खाताय? त्याला विचार फणस खातो का?
हा वरतून वरतून
हा का ग? त्याला विचार ना, तू विचार काय खातो म्हणून विचार जा.
काय खातो म्हणून?
बोल, विचार झाला.
हा.
मच्छी खातो, त्याला बोल फणस खायला चल.
नाही, मला नाही आवडत. तूच कर.
हा खातो.
मी झोपतो.
ओके. या मोबाईल का बघते तू?
बघतोस का त्याच्या मी पण बघतो.
मी मोठा आहे म्हणून मी बघतो.
मी मोठी आहे म्हणून मी.
अच्छा, तू मोठी झालीस. ठीक आहे, मग मी फोन ठेवतो. हा, मग तू ठेवशील? हा हा, हे बघ मी फोन ठेवतोय. ठेवू? हां चालेल चालेल. काय खातोय? काय आहे?
आंबा हे.
आमरस.
हा.
हां, साठा आहे ना.
साठा आहे.
चला बघ, फोन ठेवावा लागेल ना तर ह्या मॅडम मोबाईल घेऊन बसेल मला बघून.
छान आहे. आम्हीच बनवलाय.
सुहासांचा उपवास आहे, तर मी खिचडी बनवते, त्यांना माहिती नाही आहे. चला चला बघूया खिचडी झाली का. हम्म. होत आले. ते मगाशी नको बोलले होते, त्यांना माहिती नाही मी खिचडी करते ते. त्यांनी ते गरे वगैरे खाल्लेत, तरी पण मी बनवले. चला भेटूया थोड्या वेळात.
गुड इव्हिनिंग गाईज. आता संध्याकाळचे सहा वाजलेत आणि छान झोप लागली, कारण रात्रभर झोपलो नव्हतो गाडीमध्ये, जरा झोप काढली. आणि श्रुतीने खूप छान खिचडी बनवलेली स्पेशल. मला माहिती नव्हतं की ती खिचडी बनवणार आहे. तर आता बघू काय प्लॅन आहे. अजून स्वतः काहीच प्लॅन नाही, तर मग भेटू थोड्या वेळानेच.
काय पाहिजे? दूध नको.
हे दूध पी ना बाबू, चहा नाही पे, चहा थोडीशी पी मग, ठीक आहे. मग चहा बरोबर काय म्हातारे चहा नको.
थांब थांब, दूध टाकून देते. हे काळा चहा आहे ना, दूध टाकते थांब. दे, दूध टाकून देते.
कमी घे, थोडंसं टाक
हम्म का
दूध.
का
दूधच जास्त नाही, दूध जास्त टाक आणि कमी टाक.
ते माहिती आहे मला.
<laughs> हे बाबू, आंबे कुठे आहेत आंबे?
बघतोय ना. हा, चहाची बरणी आहे, चहाचा कप
काय अच्छा, हे चहाचे काय? हे आंबे कुठे आहेत आंबे? मावशीचे, मावशी मावशी आईचे दाखव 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 दाखव.
दाखवचा दाखवचा कुठे ठेवले ते आंबे दाखव.
आई शप्पथ, हे बघ एवढे. हे तू खाणार आहे? हा हा, कसे खातात? तू कसे खाते?
हे चहा तिथे ह्या भेटते.
तू कशी खाते?
ए घे धर.
होईल, चहा पिते.
हम्म. थांब, ती पडेल तिचं चहा.
आमची आमची जिनू म्हातारी चहा पिते. हो, चहा बघा.
आई तुला होतो चहा?
हं?
तुला होतो काय चहा होतो का तुला?
कॉफी चहा ही कुठली नवीन चहा आहे?
हा जराशी होत जराशी होत.
हं?
काय करू आधी? आधी डाळ ना कुकरला लावायची.
तर जिज्ञाला चहाची लय आवड आहे. अं, तिला चहा पाहिजे असतो, दूध नको. दूध पिते ती, पण अं, तिला लागते चहा. हं. पण आम्ही तिला फसवतो, अं, दूध जास्त ठेवतो आणि कलर येण्यापुरती, चॉकलेटी कलर यावा थोडीशी चहा असते ना. जिनू, तुला चहा आवडते ना? आवडते तुला चहा. तर आंबे आहेत खायला भरपूर आहे तिथे, हम्म. पण असं मुंबईला देण्यासारखे आता बघू आहेत की नाही, कारण आजचा पहिला दिवसच आहे. चल मग चला, अजून संध्याकाळ बाकी आहे, तर भेटूया. या चहा पिऊया. खूप मस्त वाटतं निसर्गाच्या सान्निध्यामध्ये मस्त की चहा, मी आणि निसर्ग.
नाही, जरा झोपलेली तेव्हा फक्त आईकडे गेली, नाही तर माझ्याकडेच आहे.
हा काय करते? दूध पिते? अरे वा, गुड गर्ल. आणि तू काय खेळते?
हो.
छप्पीने दाखव.
हम्म अंगावर अंगावर नुसतं वैताग दिला.
तू काय करतोय?
तो पण आणि ती पण, ती तर होतीच अंगावर, तो पण झोपायला.
आंबे पाडतोय? हा का आंब्याचं झाड, पण आंबेच नाहीत. एखादा दोन दिसेल, दिसत नसेल इथून.
हा काय नाही, ती आहे आतमध्ये, फोन आलाय कोणाचा तरी, त्यांच्यावर बोलते.
तिथे एक काजूचा तिकडे आहे, तेव्हा त्या साईडला काजूचं झाड आहे ते इकडे, आणि आंब्याचं झाड
ए धर. हा उद्या जाणार आहे.
आणि या पक्ष्यांचा किलबिलाट.
काय होतंय? काय झालं?
दिवसभर इकडून तिकडून पळतोय ना.
पाय दुखतायत. अरे बापरे, कशी धावतेस तू? <laughs>
काय नाही ना, सेवा करायला.
मला माहित आहे, दादा दादा बोलला माझे पाय दुखतायत म्हणून आता तुझे पण दुखतायत, बरोबर ना? आहे ना, खरोखरचे नाही दुखत आहेत ना, नाटक करते ना? काय करताय? ही आहे माझी आई आणि ही आहे माझी आजी. <laughs>
थांब
व्हिडिओ करते.
थांब आधी.
<laughs> आजी तोंड पुसते आताच, म्हटली तोंड धुते.
काय करते? आणि मावशी मावशी कुठे गेली?
मावशी गेली, बाहेर गेली.
हा.
काढ.
हम्म, काढलं
हे काय आजोळ आहे ना ग?
कारण हा हे माझं आजवळ आहे आणि उद्या आम्ही जाणार आहे अं, माहेरी माझ्या.
माहेरी.
हम्म.
पप्पांच्या घरी.
काय करते? परत कोपऱ्यात गेले. आता पाय नाही दुखत?
लपाछपी खेळायचं, लपाछपी. ये लवकर इकडे इकडे लवकर ये.
लपले तू?
चुप.
ही माझी मावशी आहे.
थोडे घालूया तांदूळ, नाही फुगले तर परत घालायचे.
तर मग मित्रांनो, मी व्हिडिओ आता इथंच एंड करतो. खूप आजचा दिवस खूप छान गेला. खूप माझ्या आज उपवास असून सुद्धा आवडीचे खूप छान पदार्थ म्हणजे छान प्रकार पदार्थ खायला भेटले. श्रुतीने माझ्यासाठी खिचडी बनवली उपवासाची, परत सासूने फणस कापून दिला. मस्त दिवस गेला आजचा. तर मग उद्या आता आम्ही माझ्या म्हणजे हां श्रुतीच्या माहेरी चाललो आहे, पप्पांच्या गा गावी.
तिकडे म्हणजे परवा पूजा आहे, उद्या आम्ही तिकडे चाललो.
हो, तर मग चला भेटूया उद्याच. तर मग Shruti bye bye.
Bye bye.
Soju bye कर. ए बाय करा, बाय बाय बाय. हो.
जिनू, तू का बाय.
<laughs>